रामकृष्ण हरी. काही मित्रांना वाटेल, अरे वा, आजच्या व्हिडिओची सुरुवात अगदी रामकृष्ण हरी म्हणून, आता हा प्रवि काही वारकरी संप्रदायात गेला की काय? मित्रांनो, तसं काही नाही. तसं काही नाही म्हणण्यापेक्षा मी स्वतःला इतका सामान्य मानतो की माझी ती पात्रताच नाही. आज पांडुरंगाच्या भक्तीत लीन होणारी लाखो लोकांची गर्दी त्या पंढरीला कार्तिकी एकादशी, ज्याला उठणी एकादशी असंही संबोधलं जातं, आणि अशा या शुभ मुहूर्तावर काही छानसं माझ्या वाचनात आलेलं तुमच्या मनापर्यंत पोहोचवावं असं आवर्जून वाटलं. म्हणूनच आजचा हा पवित्र दिवशी बनवलेला एक छोटासा व्हिडिओ खास सर्व पांडुरंग भक्तांच्या चरणी मी अर्पित करतो. कारण एक सामान्य नागरिक म्हणून त्या वारकरी संप्रदायाबद्दल एक पराकोटीचा आदर मनामध्ये सतत माझ्या असतोच. आपण जरी त्या संप्रदायात नसलो तरी आपण सुद्धा एक हिंदू आहोत. आपल्या मनात सुद्धा एक आस्थेचा दीप सतत प्रज्वलित असतो. आणि पांडुरंग कोणाला आवडत नाही हो? त्या पांडुरंगाच्या जीवावर तर आज आपण इतकी वर्ष जगतोय अशी भावना सतत मनात ठेवत सश्रद्ध मनाने त्या पांडुरंगाकडं जो काही जनसागर लोटतो त्यांच्याविषयी खूप मोठी आपुलकी मनात ठेवून त्यांचा आदर सन्मान नेहमीच राखत आपल्याला जगता येणं ही सुद्धा एक वेगळ्या प्रकारची भक्तीच आहे. तो असं काही सांगत नाही की माझ्या चरणाशी येऊन डोकं आपटलं तरच तुम्ही माझे भक्त आहात असं मुळीच सांगत नाही. या गोष्टीवर माझा तरी विश्वास आहे. असाच एक निस्सीम पांडुरंग भक्त, त्या भक्तीमध्ये आयुष्य घालवलेला, घरी रोज पूजा अर्चा करणारा, त्या भक्ताच्या समोर अचानकपणे एक व्यक्ती येते आणि त्याला सांगते, नमस्कार भक्ता, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न झालो.
ह्याला समजत नाही ही कोण व्यक्ती, याला आज माझी टिंगल करण्याची कावर लहर आली, ना माझी ओळख ना पाळख, आणि हा माझ्यासमोर अगदी असा दत्त म्हणून उभा आणि बोलतोय की तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो, म्हणजे काय? त्याला हे आकलन होण्याच्या आधी तो या विचारात गुरफटलेला असतानाच ती व्यक्ती बोलून गेली, अरे मी भगवान, मग मला तू पांडुरंग समज, हनुमान समज, काहीही समज, मी देव, तुझ्या भक्ती या सगळ्या तुझ्या वागण्यावरती मी प्रसन्न झालोय. आणि लक्षात ठेव, आज कार्तिकी एकादशीच्या दिवशी मी तर सतत चोवीस तास तुझ्यासोबत असणार आहे. हे म्हणल्यावर त्या भक्ताला समजेना की आता या व्यक्तीला आपण काय बोलावं, कारण त्याच्या मनामध्ये एक संकल्पना आहे की देव काही असा इतका पुढं उभं राहून मी देव आहे असं म्हणण्या इतका तो स्वतः काही इतका भक्ती करत नव्हता, थोडी करायचा, पण इतकी मोठी भक्ती मी केलेली नसताना मला देव पावेलच कसा, असं त्या सामान्य भक्ताच्या मनात येणं साहजिक आहे. आणि त्याच गोष्टी त्याच्या मनामध्ये येऊ लागल्या. तेवढ्यात तो म्हणाला, हे बघ, तुला विश्वास वाटणार नाही, पण आजचा दिवस चोवीस तास मी तुझ्यासोबत असेन आणि मी खरंच देव आहे. तुला प्रसन्न झालोय आणि मला वाटतं की चोवीस तास तुझ्यासोबत राहावं. हे ऐकून तो चपापला. तो असा गांगरून गेलेला बघितल्यावर आपल्या भक्ताची अवस्था पाहून देव पुन्हा बोलता झाला, अरे मी तुझ्यासोबत असेन याचा अर्थ असा नको घेऊ की तुला आणि मला बाकीचे कोणी पाहतील, किंवा तू डांगोरा पण पिटू नकोस की मी तुझ्यासोबत आहे, मी तुला प्रसन्न झालोय, असं काहीही करण्याच्या मागं जाऊ नकोस. असा हा संवाद सुरू असताना आपल्या स्वयंपाकघरातून या भक्ताची आई आली आणि तिला वाटलं की हा एकटा बडबडतोय, हॉलमध्ये उभा राहून हात जोडून काय बोलतोय. त्या आईने क्षणभर याच्याकडे पाहिलं. आईला अर्थातच त्या देवाने सांगितलं होतं की मी तुझ्यासोबत आहे हे इतरांना दिसणार नाही, काळजी करू नकोस आणि तू पण डंगोरा पिटू नकोस. हे त्याला आठवलं आणि आईने जेव्हा त्याला हाक मारली तेव्हा त्याला समजलं की आईला तो दिसला नाही आहे. मग आईला जर दिसला नाही तर त्यांनी जे आपल्याला सांगितलं की मी इतरांना दिसणार नाही पण तुझ्यासोबत चोवीस तास नक्की राहीन, या वाक्यावर त्याचा विश्वास बसला. अर्थातच आपल्यासोबत देव आहे, आत्ता आपण ज्याच्याशी बोललो तोच देव आहे, तो आपल्याला प्रसन्न झाला आहे, पण तो चोवीस तास आपल्यासोबत राहणार आहे हेही त्यांनी सांगितलंय. हे आठवलं त्याला आणि मग त्यांनी आईला उत्तर दिलं. आई हाक मारत होती त्याला. पाच मिनटं झाली, सात मिनटं झाली, चहा ठेवलाय, चहा घ्यायला ये म्हणून आईने हाक मारली होती. कार्तिकी एकादशी, तसं पाहिलं ना तर उपवासाचा दिवस. हा भक्त मग चहा घ्यायला म्हणून आतमध्ये गेला. डायनिंग टेबलवर बसला. आईने चहा दिला. या भक्ताची एक चिडचिड करायची वाईट सवय होती. म्हणजे घरातल्या कष्ट करणाऱ्या स्त्रीचा काही ना काही त्यातमध्ये चूक काढायची आणि तिच्या कष्टाचा अपमान करायचा, ही एक घाणेरडी सवय होती. भक्ती, पूजा अर्चा छान करायचा तो, त्यामध्ये काही वाद नव्हता. पण स्वभावातले हे दोष तो घालवण्यासाठी कधीच सज्ज झाला नाही. आणि हेच हेच त्याच्या स्वभावातले दोष त्या देवाला घालवायचे होते. त्यामुळंच त्यांनी ठरवलं की आज आपण या एका भक्तासोबत चोवीस तास राहणार आहोत हे त्याला मनावर बिंबवायचं आहे आणि त्याला ती प्रचिती पण द्यायची आहे चोवीस तासात की मी आहे सोबत. आता एक तर त्याला आईला तो देव दिसला नाही म्हणून विश्वास वाटलेला, त्यातून आईच्या हातून थोडीशी साखर कमी पडलेली चहामध्ये, आणि हा ओरडणार रोजच्याप्रमाणे. काही नाही, समोरच्या व्यक्तीचा किती अपमान होतोय, ती समोरची व्यक्ती रात्री कमी झोप घेऊन पहाटे उठलेली असेल, बाकीची आवराआवरी तिने केलेली असते आपल्या आईने, ही भावना किंवा ही जाणीव त्या भक्ताच्या मनात कधीही नसायची. म्हणून केलेली भक्ती वाया जायची. तरीही तरीही त्याच्या भक्तीचा सन्मान करत तो देव प्रसन्न झाला होता. आणि या प्रसन्नतेमुळंच तो त्याच्यासमोर प्रगट होऊन त्याला म्हणाला, मी देव आहे, तू ज्याची रोज पूजा करतो तो मीच, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालोय. फक्त त्यांनी सांगितलं होतं वर माग, काय वाटेल ते माग, असं नाही. त्यांनी एकच सांगितलं की आज चोवीस तास मी तुझ्यासोबत आहे. हे सगळं आठवून त्यांनी आपले शब्द गिळले. आईला तो ओरडणार होता, काय तुला साखर पण नीट घालता येत नाही वगैरे, त्याचे नेहमीचे डायलॉग, आणि त्यातून मग त्याच्या तोंडून जाणारे एक दोन अपशब्द. हे घडता घडता वाचलं का? त्याला कळलं, अरे बाबा, देव चोवीस तास आपल्यासोबत राहणार आहे. मग आपण जर अपशब्द वापरले, आपण जर आपल्या जन्मदात्या आईचा अपमान केला तर त्या देवाला समजेल, आणि त्याला जर एकदा समजलं तर तो मग आपल्याला परत कधी पावणार नाही किंवा आपलं काहीतरी वाईट होईल मग. अशी भीती त्या भक्ताच्या मनात निर्माण झाली.
आणि अर्थातच परिणाम चांगला निघाला. गुपचूप त्यांनी तो चहा संपवला आणि मग शांतपणे त्या किचनमधनं तो बाहेर आला. परत हॉलमध्ये आल्यानंतर त्यांनी थोड्या वेळात आंघोळीची तयारी केली. आंघोळीला तो निघाला, सगळे कपडे टॉवेल वगैरे घेतला. तेवढ्यात त्याला जाणवलं देव अजून सोबत आहे. तेव्हा तो देवाला हात जोडून बोलला, देवा नको ना एवढी पाठ धरू माझी, तू राहा चोवीस तास माझ्यासोबत राहण्याला काही आडकाठी नाही रे, पण कमीत कमी त्या दोन खोल्यांमध्ये तरी सोबत नको येऊ. अर्थात देवानी सुद्धा ते ऐकलं. देव म्हणाला, चिंता करू नको, पण बाथरूममधनं तू काहीही ओरडलास तरी मी दारातच उभा आहे. त्यामुळं जे काही तुला न्यायचं आहे ते रोजचं तुझं तुझं साहित्य, आंघोळीला लागणारं सगळं तुझं तू न्यायचं आहे. उगाच कुणी हेच का नाही दिलं, तेच का नाही ठेवलं, हा त्रागा तुझ्याकडनं झाला नाही पाहिजे. असं देवाने मनातल्या मनात देव व्यक्त झाला, पण ते त्याच्या कानामध्ये गुंजत राहिलं. त्याला आश्चर्य वाटलं, तो हतबुद्ध झाला. आणि रोज आंघोळीला जाताना जो आरडाओरडा व्हायचा, माझा टॉवेल नाही दिसत, माझा बनियन नाही दिसत, कुठे ठेवतात काय कळत नाही, असा तो आपल्या परिवारातल्या लोकांवरती आगपाखड करायचा. म्हणजे सदोदित कोणाला तरी अपमानित करणं, कोणाला तरी काहीतरी अपशब्द वापरणं, अशा पद्धतीनेच त्याच्या दिवसाची सुरुवात व्हायची. हे देवानी जाणलं होतं आणि त्याचे हे अवगुण काढण्यासाठीच त्या देवानी ठरवलं होतं की आज आपण चोवीस तास याच्या सोबत आहोत, एवढाच त्याला विश्वास द्यायचा आहे. आंघोळ करून भक्त बाहेर आला. मोठ्या भक्तिभावाने रोजच्याप्रमाणे त्यांनी पूजा अर्चा सगळं काही व्यवस्थित केलं. देव शेजारी उभा राहून हसत होता आणि तो पण त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करत होता. यथावकाश भक्ताची आता ऑफिसला जाण्याची वेळ झाली. अर्थात हा भक्त पंढरपुरातला नाही आहे, तिथं सुट्टी असते सगळ्यांना, पण हा दूर देशातला आहे. तिथं जाऊन हा देव त्याला प्रगट झाला आहे, प्रसन्न झाला आहे. त्याच्यासमोर प्रगट होऊन तो त्याला बोलला आहे की हां, तुझी भक्ती मला आवडली म्हणून मी प्रसन्न झालो आहे, म्हणून तुझ्या घरापर्यंत आलो आहे. यथावकाश जेवणाची तयारी केली. आईने आपल्या लाडक्या लेकासाठी जे काही बनवायचे उपवासाचे पदार्थ ते सगळे केले होते. यथासांग आधी नैवेद्य दाखवला गेला पूजा अर्चा झाल्यावर. देव प्रसन्न झाला. देवाने सुद्धा तो नैवेद्य चाखला आनंदाने आणि खूप छान झाला अशी पावती त्यांनी या भक्ताला दिली, जेणेकरून या भक्तानी तो जेव्हा उपवासाचे पदार्थ चाखेल त्यानंतर आईची स्तुती केली पाहिजे असं त्या देवाच्या मनात होतं. जे रोज हा करत नव्हता, काही ना काही तो त्याच्यामध्ये एक लॅक्युना हुडकायचा, काही ना काही त्याच्यात चुका त्रुटी या आढळल्या की लगेच तो आईवर आगपाखड करायचा.
आज देव सोबत आहे ही जाणीव सतत मनात आहे. डायनिंग टेबलवर पुन्हा एकदा तो नाश्त्यासाठी बसला. नाश्ता म्हणजे आज उपवासाचे पदार्थ. आईने छान त्याला आवडती तशी बटाट्याची भाजी केली होती. रताळ्याचा गोड किस केलेला होता आणि नंतर त्याला पिण्यासाठी छानपैकी दुधाचा ग्लास पण भरून ठेवला होता. सगळं यथासांग हे सगळं बघितलं आणि तो खुर्चीवर बसला. मनामध्ये एकच जाणीव, पहिला घास घेण्याच्या आधीपासून मनाला बजावत होता, आज कोणताही वाईट प्रकार आपल्या मुखातनं गेला नाही पाहिजे. सतत देव आपल्या सोबत आहे, चोवीस तास सोबत आहे. आज कार्तिकी एकादशी, इतक्या पवित्र दिवशी आपल्याला या देवाने दर्शन दिलंय आणि तेही क्षणात तो असा लुप्त नाही झाला, चोवीस तास सोबत राहणार आहे. कोणालाही न दिसता सतत माझा पाठीराखा माझ्यासोबत आहे. या जाणीवेने त्यांनी उपवासाच्या पदार्थांचं सेवन सुरू केलं आणि तोंडामध्ये शब्द येत होते काहीतरी की रताळ्याच्या किसला साखर जास्त पडली आहे, इतकं गोड खाऊन काय डायबेटीस करतेस का मला, मला मधुमेही पेशंट बनवतेस का, तुझं लक्ष कुठं असतं स्वयंपाकाच्या वेळेस, असे अनेक उद्गार त्याच्या अगदी घशापर्यंत आले होते. पण पण त्याला कळलं, अरे बापरे, देव सोबत आहे, आज आपल्याला काहीही बोलायचं नाही आहे, अन्यथा काहीतरी कोप व्हायचा, आजपर्यंत केलेली भक्ती सगळी वाया जायची. अशा विचारात त्यांनी ते उपवासाचे पदार्थ अतिशय हसतमुखाने मस्तपैकी ग्रहण केले. आईला धन्यवाद बोलला, खूप छान झालंय सगळं काही, असेही उद्गार. आईच्या चेहऱ्यावर अहो आश्चर्यम. आईला हे कळेना की आज आपला मुलगा एकही अपशब्द वापरत नाहीये सकाळी उठल्यापासून, चहापासून ते आता ऑफिसला निघेपर्यंत. ती त्या आश्चर्याच्या धक्क्यातनं सावरू पण शकत नाहीये, पण तिला समजत नाहीये इतका इतका बदल आपल्या मुलामध्ये या कार्तिकी एकादशीला, या पवित्र दिवशी इतकी सुधारणा. बाबा रे देवा, पावलास रे बाबा तू, ही सुधारणा अशीच वर्षभर टिकावी एवढीच तुझ्याकडे मी प्रार्थना करते, असंही आई काहीतरी पुटपुटून गेली. हे सगळ्या घटना त्या देवाला दिसत होत्या. झालेला बदल देवालाही सुखावून जात होता. एक दोन वेळा तू भक्ती कमी केलीस ना, पूजा अर्चा नाही केलीस तरी चालेल, असा काहीसा सिग्नल त्यांनी त्या भक्ताच्या अंतर्मनाला दिलासुद्धा, त्याला जाणवलासुद्धा. अशाच या धावपळीत तो तयार झाला रोजच्याप्रमाणे ऑफिसला जायला. मनात त्यांनी ठरवलेलं असायचं, ऑफिसमध्ये मस्टरच्या आधी आपण जायचं, पोचायचं आणि मग जो उशिरा येईल त्याची मस्त चंपी करायची, त्याला झाप झापायचं. मग ते झापताना आपल्या ओठातून कोणते शब्द बाहेर पडतात याचं त्याला तारतम्य नसायचं. आज मात्र त्यांनी मोटरसायकलला किक मारली आणि त्याला जाणवलं देव मागच बसलाय.
तेवढ्यात रस्त्यात एक फोन आला. कोणतं तरी टेंडर पासिंगसाठी त्याच्याकडे आलं होतं आणि नेहमीप्रमाणे त्याला लाच देण्यासाठी काही ना काही कोड लँग्वेजमध्ये तो फोन आला. त्याला कळलं आता मागं देव आहे, आपण कुठल्याही भाषेत बोललो तरी तो जाणणार. म्हणून त्यांनी त्या पलीकडच्या व्यक्तीला सांगितलं, आत्ता काही बोलू नकोस, काय असेल ते तुझं काम होऊन जाईल, चिंता करू नकोस, ऑफिसमध्ये मला आज भेटायला यायची सुद्धा गरज नाही. अशा आविर्भावात मस्तपैकी ताठ पानेने बोलून त्यांनी मोबाईल बंद केला. देवानी मागं बसल्या बसल्या स्मितहास्य केलं. यानेसुद्धा थोडंसं वळून बघितलं. चला, देव खुश झालाय. ऑफिस आलं त्याचं, मोटरसायकल पार्क केली आणि वरती आपले जिने चढून, दोन जिने चढून तो आपल्या कार्यालयात गेला. अधिकारी आला म्हणून शिपाई धावत आला. शिपाईने त्याची बॅग घेतली. शिपायाकडे बघून त्यांनी स्मितहास्य केलं. रोजच्यासारखी साहेब काही हिडीसपिडीस करत नाही आहे, साहेब काही चिडला नाही आहे, साहेबात अशी सुधारणा कशी काय झाली या विचारात तो शिपाई पुढं बॅग घेऊन गेला. चेंबरमध्ये बॅग ठेवली. साहेबांचं नेहमीप्रमाणे जी काय असेल ती मांडणी केली, नॅपकिन ठेवला आणि सत्वर तो चहा आणायला म्हणून खाली गेला. शिपाई चहाचा थर्मास घेऊन आला. साहेब तरी शांत. तीन चार लोक उशिरा आले. शिपायांनी सांगितलं रोजच्याप्रमाणे, त्याला नेमलेलंच होतं, कोण उशिरा येतं मला सांग आणि ते मस्टर वेळ झाली की माझ्याकडे आणून ठेव. उशिरा आलेल्यांना रांगेत उभा कर बाहेर, मी एकेकाला बोलवीन, कारण विचारीन, पटलं तर सही करायला देईन, नाही पटलं तर त्याची मी रजा घेईन. हा रोजचा शिरस्ता. पण आज उशिरा आलेल्या चार पाच लोकांना साहेबांनी माफ केलं. जा मस्टर घेऊन जा, त्यांना सह्या करायला सांग, कामाला लागायला सांग, इतकंच. अशी विनयशीलता या साहेबाची पहिल्यांदाच अनुभवलेले सगळे कर्मचारी खुश. आज काय वेगळाच दिवस आहे. ऑफिस दिवसभर हसत खेळत काम झालं. सगळ्या कर्मचाऱ्यांशी मिळून मिसळून साहेब वागतायत हे बघून प्रत्येकाला आश्चर्याचा धक्का वाटला. सगळ्यांना काही कारण समजेना, कारण सतत हा देव सोबत होता. कार्यालयातही त्यांनी त्याचं काम ऑब्झर्व केलं. त्या देवानी सगळं निरीक्षण केलं की हा कसा वागतो दिवसभर, आणि याला सतत जाणीव देत होता, मी आहे, मी सोबत आहे. ही एकच जाणीव त्याच्या हातून एकही चूक होऊ देत नव्हती. संध्याकाळ झाली, ऑफिस सुटलं, सगळे कर्मचारी आपापल्या घराकडे निघाले. सगळ्यांशी जाताना हा अगदी हसत हसत बोलत होता. प्रत्येकाला दिवसभर त्यांनी सुखदुःख विचारलं होतं. एवढा बदल, प्रत्येकाच्या टेबलला जाऊन त्याची आस्थेने चौकशी. एखाद्याची आई आजारी आहे, त्याला हा चक्क म्हणला, अरे मग रजा काढायची, काही लागलं तर कळव बरं का, तुला काही आर्थिक मदत हवी असेल तर मी नक्की देईन. <laughs> देव अचंबित झाला. इतका चांगुलपणा त्या देवाने याचा पूर्वी कधी पाहिला नव्हता. कर्मचाऱ्यांनी कधीही त्यांना असं जाणवलं नव्हतं की आपला साहेब हा इतका हा मदतीचा हात देणारा व्यक्ती आहे. अशा सगळ्या धक्कादायक घटना दिवसभर घडत होत्या. घरी गेला, संध्याकाळी काहीही चिडचिड नाही, गुपचूप आपलं फ्रेश झाला. नेहमीप्रमाणे आईने त्याला आवडतो तसा चहा केला. त्याला हॉलमध्ये चहा आणून दिला आईने. प्रसन्न मुद्रेने तो आईला म्हणाला, आई बस ना गं, आई कशी आहेस तू? आईची चौकशी. आईला आश्चर्याचा धक्का. गेले कित्येक महिने, कित्येक वर्ष झाली या एका शब्दासाठी ती आई बिचारी आसुसलेली होती. आई कशी आहेस तू, बस ना जरा, माझ्याशी बोल ना जरा. हे शब्द ऐकण्यासाठी ती उत्सुक होती. प्रत्येक आई अशा शब्दांसाठी उत्सुक असते हो. प्रत्येक घरातली त्याची पत्नीसुद्धा, ती जर हाऊसवाईफ असेल तर तीसुद्धा अशा शब्दांसाठी उत्सुक असते. कधीतरी असे शब्द उच्चारणं हे जमलं पाहिजे. आज आज त्याच्यामध्ये हा इतका बदल झालेला पाहून आई पण सुखावली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या देवानी ते तरळलेले अश्रू पाहिले आणि हळूच भक्ताला बोलला, अरे वा, छान वागतोयस तू आईशी, आनंद वाटला मला आजचं तुझं वागणं बघून. असं करता करता चोवीस तास संपत आले. रात्रीची वेळ, झोपायची वेळ. त्या भक्तांनी आपल्या देवापुढं जे काही त्याला प्रार्थना करायची ती केली. देवापुढे नतमस्तक झाला, त्याला नमन केलं. त्यानंतर बिछाण्यावर बसल्यावर सुद्धा काही मंत्रांचं पठण केलं आणि त्यांनी माफी मागितली. आज दिवसभरात जर मी काही चुकलो असेल तर मला देवा माफ करा, अशी शेवटची एक विनंती करून त्यांनी पाठ टेकली. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली. चोवीस तास संपले. देव अगदी हसतमुखाने त्याचा निरोप घेऊन चलतो, भक्ता, आज जे काही मी पाहिलं तसंच दृश्य मला तुझ्याकडून आयुष्यभर अपेक्षित आहे. पुन्हा एकदा सांगतो, एक वेळ तू मला आठवड्यातनं एकदाच पूजा केलीस तरी चालेल, पण जन्मदात्या आईचा कधी अपमान करू नको, सोबतच्या लोकांचा कधी अपमान करू नको, कधी कोणाला अपशब्द बोलू नकोस, बोललास तरी माफी मागायला लाजू नकोस वगैरे काही गोष्टी देव त्याच्या कानामध्ये कुजबुजला आणि तो तिथनं लुप्त झाला. चोवीस तास देव आपल्या सोबत आहे या एका जाणीवेने एक दिवसात जर एखादा भक्त इतक्या पराकोटीचा त्याच्यामध्ये बदल होत असेल तर मित्रांनो, कार्तिकी एकादशी रोज देव आपल्या सोबत आहे अशी जर भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झाली, आपल्यासोबत असलेला देव आपण काय करतोय, आपण कसं वागतोय, कसं बोलतोय, आपण कोणाशी काय बोलतो हे ऐकतो आहे, आपल्या प्रत्येक हालचालीवर देवाचं लक्ष आहे, ही समजूत जर प्रत्येक व्यक्तीने मनात करून घेतली तर हे जग किती सुंदर होईल ना. नक्कीच अशी सुंदरता जगात वाढावी या एका सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. त्या देवाचे चोवीस तास त्या भक्ताबरोबर काढल्याबद्दल खूप मनपूर्वक नमन करून त्याचे आभार मानतो. हे देवा, त्या भक्ताच्या सोबत तू जसा चोवीस तास राहिलास तसाच तू सगळ्यांच्या सोबत नेहमीच असतोस पण ही जाणीव प्रत्येकाच्या मनात सतत असू दे, इतकंच तुला मी वरदान मागतो. तू मला नाही प्रसन्न होणार, कारण मी तुझी इतकी भक्ती पण करत नाही, केली नाही, करू शकणार नाही, पात्रता नाही, हे मी सुरुवातीलाच कबूल केलं आहे. तरी पण तुला विनंती करण्याचा अधिकार मला नक्की आहे. एक व्यक्ती म्हणून तुला इतकीच विनंती करेन की प्रत्येकाच्या तू सोबत आहेस हीच जाणीव प्रत्येकाच्या मनात असणं, बास इतकाच प्रत्येकामध्ये बदल घडव. बाकी मग जग आपोआप सुंदर होत राहील. या सुंदर जगात जगण्याचा आनंद प्रत्येकालाच मनसोक्त घेता येईल, हेही निश्चितच. पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरी. कार्तिकी एकादशीच्या लाख लाख सर्वांना शुभेच्छा अर्पित करतो. पंढरपूरवासियांना खास शुभेच्छा अर्पित करतो. तिथं जो काही जनसागर लोटला आहे त्या प्रत्येक वारकऱ्याला तो पांडुरंग पावलाच पाहिजे, तो पावतो आणि त्यांच्या जीवनात कोणत्याही अडचणी येऊ नयेत, आल्या तरी त्या सोडवण्याची ताकद तो पांडुरंग नक्की देईल, याच सदिच्छेसह मित्रांनो या व्हिडिओत इथंच थांबतो. कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.